वाळवण हा स्त्रियांचा आवडतीचा विषय. कष्ट भरपूर लागले, खूप उन्हातान्हात करावं लागलं तरी स्त्रिया ही गोष्ट केल्याशिवाय राहत नाही. का तर बाई माझ्या मुलांना खूप आवडते, यांना आवडते म्हणून. आणि
Thank you.
Welcome बेटा. आम्ही कुरडया केल्या, त्यानंतर चिप्स केले, पापड केले उडदाचे आणि त्यानंतर शेवट हे सांडगे घालून सुरुवात केली होती.
आणि फ्रेंच फ्राईज पण केलते.
हो, फ्रेंच फ्राईजचं पण आम्ही केलं. आता चालली आमच्या चकल्यांची तयारी. ही ऊन यायच्या आतच मी थोडंसं घालून घेते, म्हणजे उन्हाचा त्रास थोडासा कमी होतो आणि मुलांसाठी करण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आता मला माझ्या लहानपणीचं आठवते की तेव्हा आम्ही आमच्या आईला किती त्रास द्यायचो वाळवण करत असताना आणि घरातलं काम करून हे करायचं असायचं आणि तरी आम्ही खूप मस्तीखोर होतो. होय ना नाही तू? तसं माझे लेकरं शांत आहेत, ते काही त्रास देत नाही, काही नाही.
आणि आज चाललोय.
आणि मला
फ्रीजमध्ये आईस्क्रीम होती, ती मी खातोय.
बरं, तुम्ही वाळवणाला लागला असाल आणि त्यामागच्या जर तुमच्या काही स्टोरी असतील तर नक्की शेअर करा. Thanks for watching. Bye bye.